पहा, जे मार्केटमध्ये सॅनिटरी पॅड्स अवेलेबल असतात ते वापरण्याचा प्रमुख उद्देश असतो की आपली त्वचा कोरडी ठेवणे, स्राव शोषून घेणे आणि इन्फेक्शनपासून आपल्या त्वचेचं संरक्षण करणे. आता हे जे लेयर्स आहेत, हे सॅनिटरी पॅड्स मॅन्युफॅक्चरिंगच्या वेळेला काही लेयर्सचा विचार केला जातो. पहिला लेअर जो आहे तो टॉप लेअर, जो नॉन ओव्हन फॅब्रिकचा बनवलेला असतो, जेणेकरून त्वचेला आरामदायक स्पर्श मिळावा. दुसरा लेअर जो असतो तो सेल्युलोज फायबरचा असतो, जेणेकरून स्राव शोषून घेतला जावा. तिसरा लेअर जो असतो डिस्ट्रीब्युशन लेअर असतो, जेणेकरून पाणी किंवा द्रव समान रीतीने सॅनिटरी पॅडवरती पसरलं जावं. चौथा लेअर जो असतो बॅक लेअर, हा पॉलिथिलीन शीटचा बनवलेला असतो, जेणेकरून पाणी किंवा द्रव हे बाहेर जाऊ नये. आणि पाचवा लेअर जो असतो हा एक अथेन्सिव्ह लेअर आहे, जो की चिकट स्राव हा पॅडच्या खाली लावला जातो. आता बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पॅड्स हे अवेलेबल असतात आणि ज्या वेळेला तुम्ही पॅड वापरता त्यावेळेला तुम्हाला 2-3 गोष्टींची काळजी घ्यायची आहे. वापरलेला पॅड साधारणपणे 5 ते 6 तासांनी बदलावा, त्वचा कोरडी ठेवावी, शरीर स्वच्छ ठेवावं, स्वच्छ कपडे घालावे, जेणेकरून जंतूंचा संसर्ग त्या जागी होऊ नये म्हणून.